नमस्कार मैत्रिणींनो, बाळाची मामी किती हौशी आहे बघा. बाळासाठी माहेरहून खणाचा फ्रॉक किती छान शिवून नेला आहे बघा. या चोळीच्या खणापासून लहान बाळासाठी फ्रॉक शिवून दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, हा कपडा 1 मीटर आहे. तर माझ्या कस्टमरने इथं त्यांच्या भाचीसाठी हा फ्रॉक शिवून नेलेला आहे त्यांच्या गावी. इथं वरच्या पार्टसाठी मी हा अस्तरचा कपडा कट करून घेतलेला आहे. तर बघा, याची घडी कशी टाकलेली आहे. मी इथं 4 पदरी घडी केलेली आहे अशी. तर 4 पदरी घडीवर टॉप पार्टचं इथं माप टाकायचं आहे, वरच्या भागाचं माप टाकायचं आहे. तर वरच्या भागासाठी मी टॉपची उंची घेतलेली आहे 8 इंच. दोन्हीही साईडला बघा 8-8 इंच मी बरोबर करून घेतलेला आहे समानांतर. छातीची घडी टाकायची आहे 5 इंचावर आणि त्यात मी 2 इंच शिलाई मार्जिन घेणार आहे. तर कस्टमरने मला जास्त माया ठेवायला सांगितलेली आहे. शोल्डर घ्यायचा आहे 4 इंच. बघा, लहान बाळासाठी मी इथं 4 इंच शोल्डर घेतलेला आहे आणि आर्महोलचं माप हे 4 इंचावरच टाकायचं आहे. बरोबर 4 इंच बघायचं आहे खाली आणि वरी, आणि खालचा वरचा भाग बरोबर करून घ्यायचा आहे. आणि गळा रुंदी टाकायची आहे 2 इंचावर आणि गळ्याची उंची घ्यायची आहे 3 इंच. आडव्यामध्ये मी 2 इंच घेतलेले आहे इथं. आणि असा चौकोनी बॉक्स तयार करायचा आहे. मुंड्याला आकार दिलेला आहे इथं 1 इंचावर, मागचा आणि पुढचा मी 1 इंचावरच आकार दिलेला आहे. तर अशा पद्धतीने ही वरची मापं टाकून झालेली आहेत. तर बघा, या कस्टमरने मला शिलाई मार्जिन जास्त ठेवायला सांगितलेले आहे, कारण त्यांचं बाळ हे गुबगुबीत आहे आणि कमरेच्या साईडला अर्धा इंच कमी करायचं आहे. वरी छातीचा भाग हे पूर्ण मी 2 इंच शिलाई मार्जिन ठेवून 7 इंच घेतलेला आहे. तर कमरेच्या साईडला 6.5 इंच घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने हा पार्ट इथं मी कट करून घेतलेला आहे. तर बॅक आणि फ्रंट दोन्हीही साईडला काढून घ्यायचे आहेत बघा. तर इथं हा चौकोनी बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आता इथं याला गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. एक समोरचा भाग आहे आणि एक पाठीमागचा भाग आहे, असे 2 पार्ट इथं मी कट करून घेतलेले आहेत. तर हे काय करायचं आहे, तर मेन फॅब्रिक घ्यायचं आहे. मेन फॅब्रिकवर टॉप पार्ट कसा कट करायचा आहे, तर एका साईडला थोडीशी घडी टाकून घ्यायची आहे आणि त्याच घडीवर बघा एका साईडने मी थोडीशी अशी घडी टाकून घेतलेली आहे आणि तिथंच वरचा टॉप हा कट करून घ्यायचा आहे. पूर्णपणे आपल्याला सेंटरमध्ये ठेवून असं कट करून घ्यायचं नाही, तर एका साईडने कट करून घ्यायचं आहे.
उरलेला कपडा हा खालच्या घेरासाठी लागणार आहे. तर 1 मीटर हे पूर्णच या फ्रॉकसाठी जाणार आहे. तर हे आषाढी एकादशीसाठी शिवून घेतलेला हा फ्रॉक आहे बघा. तर एकदम सुंदर इथं फ्रॉक तयार झालेला आहे. तुम्हालाही तुमच्या बाळासाठी शिवायचा असेल तर साध्या आणि सोप्या पद्धतीने याची कटिंग आणि स्टिचिंग करून दाखवलेली आहे. तर तुम्हीही या पद्धतीने हा फ्रॉक घरच्या घरी शिवू शकता. तर बघा, फ्रंट आणि बॅक इथं दोन्हीही मी शिवून दाखवत आहे तुम्हाला. तर अगोदर काय करायचं आहे, फ्रंट साईडचं शिवून घ्यायचं आहे. तर समोरचाही गळा मी गोलच करणार आहे. तर गळा कट करून घ्यायचा आहे अस्तरवर आणि मेन फॅब्रिकवरही गळा कट करून घ्यायचा आहे. इथं खणाच्या कपड्यावर गळा कट करून घेतलेला आहे. तर खणाचा कापड मी इथं कसा ठेवलेला आहे बघा शिवते वेळेस. खणाची वरची जी सव्वाशी बाजू आहे त्याच बाजूवर अस्तर ठेवायचं आहे आणि गळ्याच्या कडेने शिवून घ्यायचं आहे. माझ्या गोडताईंनो, तुमच्या घरी जर 1 वर्षाचं बाळ जर असेल तर त्या बाळाला याच पद्धतीने मापं घेऊन जर तुम्ही असा फ्रॉक शिवला तर त्या बाळाला फ्रॉक हा बरोबर येईल. आता हा जो फ्रॉक आहे तर या बाळाला थोडासा मोठा होईल, पण त्यांनी 1 वर्ष होईपर्यंत यावं म्हणून मला असा फ्रॉक शिवायला सांगितलेला आहे. तर साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला मी इथं फ्रॉक कसा शिवायचा तो शिवून इथं दाखवलेला आहे. तर बघा, गळा पलटी करून झाल्याच्या नंतर त्यावर एक दाब टीप द्यायची आहे आणि साईडनेही अस्तर मेन फॅब्रिक आणि अस्तर जोडून घ्यायचं आहे. तर खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंग कसं करायचं ते स्टेप बाय स्टेप इथं मी सांगितलेलं आहे. तर तुमच्याकडे जर खणाचा कापड नसेल तर तुम्ही कुठल्याही काठपदर साडीचा असा फ्रॉक शिवू शकता. तर इथं मी अस्तर जोडून घेतलेला आहे. बघा, अस्तर जोडत असताना व्यवस्थित अस्तर जोडायचा आहे. खालचा आणि वरचा कपडा बरोबर आहे का नाही हे चेक करायचं आहे आणि साईडने उरलेला कपडा हा कट करून घेतलेला आहे. बघा, इथं फ्रंट पार्ट हा शिवून झालेला आहे. तर इथं बॅक पार्ट कट करून घ्यायचा आहे. तर बॅक पार्टचा गळा हा गोलच करणार आहे. बघा, गोल कट करून घेतलेला आहे. मेन फॅब्रिकवर हा गळा जशास तसा कट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने इथं गळ्याची कटिंग झालेली आहे. तर याची स्टिचिंग करून घ्यायची आहे. तर या गळ्याला शिवत असताना काळजीपूर्वक बघा. तर इथं मी काय केलेलं आहे, सेंटरला शिवत आल्यानंतर इथं सेंटरपासून खाली 2 इंच आपल्याला बघा सेंटरपासून खाली 2 इंच थोडंसं अंतर सोडायचं आहे. बघा खाली शिवत येत असताना खडूने जो मी तिथं मार्क केलेला आहे तेवढंच अंतर सोडायचं आहे आणि त्याच्या साईडने शिवून घ्यायचं आहे. म्हणजे तिथं हुक लावण्यासाठी किंवा नॉट बांधून घेण्यासाठी थोडासा जागा, म्हणजे लहान बाळाच्या जर गळ्यातून ते जर फ्रॉक जात नसेल तर तिथं आपण काहीही करू शकतो. हुक लावायचा असेल तर हुक लावू शकतो, नॉट लावायचा असेल तर नॉट लावू शकतो. तर यासाठी मी इथं गळ्याच्या सेंटरला थोडंसं कट देऊन घेणार आहे, म्हणजे गळा हा व्यवस्थित पलटी होईल गळ्याला कट दिल्यानंतर. बघा तर अशा पद्धतीने मी बॅक पार्ट स्टिच करून घेतलेला आहे. बघा इथं खाली थोडंसं असं जागा खुली राहणार आहे, कारण की बाळ जर मोठं झालं, तब्येतीने जर जाड असेल तर त्याच्या गळ्यातून फ्रॉक जात नसेल तर इथं आपण काहीही करू शकतो. तर यासाठी मी इथं थोडासा कपडा खाली कट करून तिथं शिवून घेतलेला आहे. ज्या ताई माझ्या चॅनलसाठी जर नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarikafashion या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. बऱ्याच ताई घरात बसून असतात, त्यांच्याकडे मशीन असते पण शिवण्यासाठी कुठला मार्गच नसतो. तर तुमच्यासाठी माझे व्हिडिओ जर बघत असाल तर खूप महत्त्वाचे व्हिडिओ आहेत. तुम्हाला जर कुठली ब्लाऊज कटिंग, स्टिचिंग, बाही डिझाईन, कुठली पेपर कटिंग किंवा कुठल्या फ्रॉकची कटिंग जर बघायची असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, तुमच्या कमेंटला उत्तर दिले जाईल. तर इथं फ्रंट आणि बॅक दोन्हीही पार्ट शिवून झालेले आहेत. तर इथं काय करायचं आहे, खालचा टॉप पार्ट कट करण्यासाठी इथं मी हा कपडा घेतलेला आहे. तर याची जी बॉर्डर आहे ती पूर्णपणे इथं खालच्या पार्टला घ्यायची नाही, तर थोडंसंच घ्यायचं आहे. बघा 1-2 इंच अंतर खालचं घ्यायचं आहे, बाकीचं वरचं घ्यायचं आहे, कारण की हा खणाचा जो काठ आहे तो मोठा आहे आणि त्या कस्टमरने मला सांगितलेलं आहे की एवढा काठ लावायचा नाही, यातला अर्धाच काठ खालच्या टॉप पार्टसाठी घ्यायचा आहे. तर त्याच पद्धतीने इथं मी कटिंग करून घेतलेली आहे. तर टॉप पार्टची उंची घ्यायची आहे 11 इंच, तर तयार राहणार आहे पुन्हा 10 इंच, वरी अर्धा इंच शिवण्यात जाणार आहे आणि अर्धा इंच खाली गोट मारण्यात जाणार आहे. तर 10 इंच खालची लांबी राहणार आहे. आणि जो खणाचा कापड उरलेला होता तेवढा मी सगळाच घेतलेला आहे खालच्या घेराला. तर इथं काय करायचं आहे बघा, वरच्या साईडला आता कमरेच्या साईडला 1.5 इंच मी अंतर सोडलेलं आहे. दोन्ही साईडला 1.5-1.5 इंच अंतर सोडून अशा पद्धतीने बॉक्स प्लेट टाकायचे आहेत.
तुम्हाला जर कपडा थोडा असेल तर तुम्ही उगं प्लेट टाकू शकता. तर इथं मी बॉक्स प्लेट टाकणार आहे, कारण की बॉक्स प्लेट टाकलेले हे फ्रॉक खूप छान दिसतात, त्यासाठी मी इथं बॉक्स प्लेट टाकलेला आहे. तर अशा पद्धतीने, कारण की कपडाही कमी आहे तरीसुद्धा मी इथं बॉक्स प्लेटच टाकत आहे. तर दोन्हीही साईडला मी 1.5-1.5 इंच अंतर सोडलेलं आहे. बघा एका साईडचे इथं प्लेट टाकून झालेले आहेत एका पार्टचे. आता दुसऱ्या पार्टलाही सेम त्याच पद्धतीने प्लेट टाकून घ्यायचे आहेत आणि खालच्या साईडने गोट मारायचा आहे लहान असा. तर इथंही बॉक्स प्लेटच टाकून घ्यायचे आहेत. तिथं जे पहिल्या पार्टला जेवढे प्लेट टाकलेले आहेत तेवढेच दुसऱ्या पार्टलाही टाकायचे आहेत, कारण की कमी जास्त होऊ नये यासाठी मी एवढं सांगत आहे बघा. तर इथंही प्लेट टाकून झालेले आहेत. मागच्या आणि पुढच्या दोन्हीही पार्टला प्लेट टाकून घेतलेले आहेत. तर खालच्या साईडने काय करायचं आहे, लहान असा गोट इथं शिवून घ्यायचा आहे. बघा छोटासा गोट इथं मी घालत आहे. तर यावर व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे. तर खालच्या साईडने किती छान दिसत आहे. वरी थोडीशी पांढरी बॉर्डर आलेली आहे आणि त्याच्या खाली चॉकलेटी गोट किती मस्त दिसत आहे बघा. तर याच पद्धतीने दुसऱ्या पार्टलाही गोट मारून घ्यायचा आहे. दुसरा पार्टही असा रेडी झालेला आहे. तर इथं टॉप पार्टसाठी मी अस्तर घेतलेला आहे. तर अस्तरची उंची, खालच्या टॉपची उंची मी 9 इंच घेतलेली आहे. तर एका साईडने गोट मारून घ्यायचा आहे. आणि इथं बघा आता मेन फॅब्रिक हे उलट ठेवायचं आहे आणि त्याच उलट बाजूवर हे अस्तर शिवून घ्यायचं आहे. तर अस्तर शिवत असताना मी इथं जागी जागी प्लेट टाकलेले आहेत, कारण की अस्तर हे कमी घेतलेलं आहे. जसं खणाच्या कपड्याला प्लेट टाकलेले होते सेम त्याच पद्धतीने इथं मी अस्तरवरही बॉक्स प्लेटच टाकून घेतलेले आहेत. कपडा कमी आहे पण त्यात छोटे छोटे प्लेट टाकून मी सेम त्याच पद्धतीने बॉक्स प्लेट टाकलेले आहेत बघा अस्तरवर सुद्धा. तर ही एका साईडचं इथं अस्तर जोडून झालेलं आहे. तर बघा किती छान अस्तर मी जोडलेलं आहे. तर दुसरा पार्ट ही सेम त्याच पद्धतीने इथं जोडून घेतलेला आहे. तर आता इथं काय करायचं आहे, वरचा टॉप पार्ट जो आहे तो एकमेकावर ठेवून शोल्डरला शिवून घ्यायचा आहे. बघा शोल्डर शिवून झाल्यानंतर इथं काय करायचं आहे, अगोदर बाही शिवून घ्यायची आहे. तर बाही त्यांनी मला फुगा बाही शिवायला सांगितलेली आहे. खणाचा जो काट उरलेला होता तर त्यापासून मी इथं बाही तयार करणार आहे. तर बाही शिवत असताना बघा खालच्या साईडला मी एक 4-4.5 इंच अंतर सोडून मधल्या कपड्याला असे प्लेट टाकून घेतलेले आहेत. तर दोन्हीही साईडला एक 4-4.5 इंच अंतर सोडून मधल्या साईडला असे प्लेट टाकून घ्यायचे आहेत.
ही बाही लहान बाळासाठी शिवलेली आहे, साधी आणि सोपी बाही आहे. तर एकदम सुंदर बाही इथं शिवून तयार होणार आहे. बघा किती छान याचे प्लेट पडलेले आहेत. याला मी अस्तर हे काही लावलेलं नाही, कारण की हा लहान बाळासाठी फ्रॉक शिवलेला आहे आणि याच्या बाह्या अस्तर नाही लावलं तर एकदम फुगीर छान होतील. ही बाहीला गोट लावण्यासाठी मी हा कपडा इथं घेतलेला आहे. बघा समोरच्या साईडने असा गोट लावायचा आहे. दोन्ही बाहीसाठी इथं मी हा कपडा कट करून घेत आहे. बघा तर समोरच्या साईडला हा गोट एकदम छान दिसणार आहे. तर अगोदर खालच्या साईडने हा गोट लावायचा आहे. तर खाली कपडा ठेवून मी अशा पद्धतीने शिवून घेतलेला आहे. तर तो कपडा वरच्या साईडने जी सव्वाशी बाजू आहे बाहीची त्या साईडला असा गोट शिवून घ्यायचा आहे. हा लहान बाळाचा फ्रॉक आहे म्हणून मी इथं समोरचा गोट हा मोठा लावलेला आहे. लहान गोट हा छान दिसत नाही. तर या पद्धतीने ही बाही इथं शिवून तयार झालेली आहे. तर इथं काय करायचं आहे, आता बाही जोडून घ्यायची आहे. तर बाहीला मी थोडासा आकार देऊन घेतलेला आहे बघा बाही कट करून. मैत्रिणींनो, या बाळाची मामी किती हौशी आहे बघा. तर यांनी यांच्या भाचीसाठी हा ड्रेस शिवून घेतलेला आहे. तर या ड्रेससाठी त्यांनी बघा 180 का 90 रुपये मीटरला हा कपडा आणलेला आहे आणि त्याला अस्तर आणून मला शिवायला दिलेला आहे. तर बघा या ताई त्यांच्या आईकडे आल्यावर त्यांनी असा फ्रॉक त्यांच्या भाचीसाठी शिवून नेलेला आहे बघा माहेरहून त्यांच्या. तर किती छान फ्रॉक इथं तयार होणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर इथं दोन्ही बाही जोडून झालेले आहेत. तर बाही किती छान दिसत आहेत बघा. तर आता खालचा घेर हा कमरेचा जोडून घ्यायचा आहे. तर खालचा आणि वरचा पार्ट बरोबर आहे का नाही हे चेक करायचं आहे अगोदर आणि पुन्हाच कमरेचा पार्ट हा शिवून घ्यायचा आहे. तर अगोदर एक पार्ट मी तर शिवून घेतलेला आहे, दुसराही पार्ट सेम याच पद्धतीने शिवून घ्यायचा आहे. तर खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला हा ड्रेस मी शिवून दाखवलेला आहे. तुम्हाला जर हा ड्रेस शिवायचा असेल तर तुम्ही कोणत्याही कपड्याचा हा ड्रेस शिवू शकता. खणाच्याच कपड्याचा शिवावा असं काहीही नाही. तुमच्याकडे जर ब्लाऊज पीस कुठला असेल तर तरीही तुम्ही असला एकदम छान फ्रॉक शिवू शकता. आता या ड्रेसची फिटिंग करायची आहे. तर साईडने अगोदर मी दोन्हीही साईडला शिवून घेणार आहे आणि पुन्हा याची फिटिंग करणार आहे बघा. तर खाली बरोबर कपडा आलेला आहे खालचा आणि वरचा. तर फिटिंग करत असताना व्यवस्थित फिटिंग करायचे आहे.
बघा, इथं 2 इंच मी शिलाई मार्जिन घेतलेलं होतं, तर 2 इंचाहूनच इथं फिटिंग करणार आहे. तर दोन्ही साईडला सेम याच पद्धतीने फिटिंग करून घ्यायचे आहे. तर फिटिंग व्यवस्थित आली तर बाळाचा फ्रॉक ही व्यवस्थित येईल. तर मैत्रिणींनो, 1 वर्षाच्या बाळासाठीही तुम्ही याच पद्धतीने माप घेऊन जर फ्रॉक शिवलात तर काहीही चुकणार नाही, तो फ्रॉक बरोबर येईल. तर या फ्रॉकची कटिंग आणि स्टिचिंग कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि फ्रॉक कसा झालाय तोही सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि Sarikafadhion या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बाळाचा फ्रॉक कसा वाटला तो सांगायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हाच व्हिडिओ बघत राहा.